आपल्याला सर्वांना माहीत असेल की 31 जुलै 1937ला भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे धुळे जिल्ह्यातील शिरपूर या तालुक्याच्या शिरपूर शहरापासून एक 5 किलोमीटर असलेलं वाघाडी या ठिकाणातील जे काही पोळ्याच्या दिवशी बैल पोळ्याच्या सणामध्ये जे काही बैलाची मिरवणूक होते, त्या मिरवणुकीमध्ये कुणाचे बैल पुढे असले पाहिजे असा वाद फुलेसिंग मोतीराम जागीरदार आणि मगन मथुरादास वाणी या दोघा लोकांमध्ये तो झाला. आणि ज्यावेळेस मगन मथुरादास वाणी यांनी प्रांताला एक पत्र दिलं आणि सांगितलं की या वर्षी माझ्या सोबत संपूर्ण गावातल्या अनेक जातीचे लोक माझ्या सोबत आहेत, म्हणून या पोळ्याला माझे बैल हे मिरवणुकीमध्ये पुढे राहू द्यावा असं त्यांनी सांगितलं आणि तो अर्ज मंजूर देखील केला. मग त्या मंजूर अर्जावर एक अपील अर्ज म्हणून मगन मथुरादास वाणीच्या विरोधामध्ये फुलेसिंग मोतीराम जागीरदार यांनी अर्ज केला आणि अर्ज केल्यानंतर तो अर्ज फेटाळला होता आणि त्या अर्जाच्या फेटाळल्यानंतर जे काही तो अपिलामध्ये गेला फुलेसिंग मोतीराम जागीरदार अपिलामध्ये गेल्यानंतर त्या अपिलाचं कामकाज करण्याकरिता बाबासाहेब आंबेडकर आले होते आणि ती तारीख 31 जुलै 1937 या बाबासाहेबांच्या धुळे भेटीच्या आज 88 वर्ष यावर्षी पूर्ण होतील. कारण बाबासाहेब आंबेडकर अधिकृतपणे डॉक्युमेंटली पुरावे जे काय आहेत ते दोन वेळेस बाबासाहेब धुळ्यात आले असे पुरावे आहेत. कारण 31 जुलै 1937ला बाबासाहेब आले पहिल्यांदा आणि दुसऱ्या वेळेस 17-18 जून 1938ला या दुसऱ्या वेळेस बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामकाजासाठी धुळ्यामध्ये आले होते. तर या 37चं जर आपण वर्ष पाहिलं तर 38 88 वर्ष आज बाबासाहेबांना धुळ्यामध्ये येण्यासाठी होत आहे. आणि या दिवसाचं औचित्य साधून आम्ही 2016 पासून एक संदेश भूमी जी काही बाबासाहेबांनी ज्या ठिकाणाहून संदेश दिला या जागेचा शोध लागल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी 2016 नंतर दरवर्षी त्या ठिकाणी संदेश मेळावा आयोजित करतो आणि त्या संदेश मेळाव्याच्या माध्यमातून समाजामध्ये प्रबोधनाचं, जागृत करण्याचं, बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही आपल्याला संदेश दिलेला आहे धुळ्यामध्ये त्या संदेशचं पालन आपण किती पद्धतीने आणि कशा पद्धतीने आपण करत आहोत, आपण आणखी पुढे काय केलं पाहिजे यासाठी आपण तो संदेश मेळावा 2016 पासून आपण सुरू केलेला आहे. आणि याही वर्षी आपण संदेश मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या संदेश मेळाव्याला उद्घाटक म्हणून महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे उपाध्यक्ष आणि पिंपरी चिंचवड विधानसभेचे आमदार आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांना आपण उद्घाटक म्हणून त्या संदेश मेळाव्याला बोलवलेलं आहे. त्याचबरोबर गगन मलिक फाउंडेशनच्या जे काही प्रमुख आहेत, ज्यांनी सिरियल, सिनेमा आणि स्वतः तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म आत्मसात करून त्यांनी गेल्या एक 5-7 वर्षापासून त्यांनी बौद्ध धर्म स्वतः स्वीकारला. सिनेमाचे ते नट आहेत, हिरो म्हणून आपण त्यांना म्हणतो, हिरो आहेत. आणि अशा गगन मलिकजींनी स्वतः बुद्ध धर्म स्वीकारलेला आहे. असे गगन मलिकजी आपण धुळ्यामध्ये कार्यक्रमाला विशेष आकर्षण म्हणून आपण त्यांना देखील आपण निमंत्रण दिलेलं आहे. ते देखील 31 जुलैला सायंकाळी 5 वाजेपर्यंत संदेश भूमीला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर त्यांचा जो काही संकल्प होता की 84,000 बुद्ध मूर्ती मी भारतामध्ये वाटीन, दान करेल किंवा वितरण करेल त्यांचं, त्याचा भाग म्हणून आपण 31 जुलैला सायंकाळी 5 वाजता गगन मलिकजी यांच्या हस्ते आपण जे काही तथागत भगवान गौतम बुद्धांच्या थायलंडहून मूर्त्या मागवलेल्या आहेत त्या मूर्त्यांचं आपण या ठिकाणी वितरण करणार आहोत. फक्त या वितरणा जे काय आहे ती मूर्ती मोफत आहे, पण थायलंडहून भारतात आणि भारतामध्ये जो काही कस्टम ड्युटी आहे ती कस्टम ड्युटी आणि ट्रान्सपोर्टचा खर्च ज्याला मूर्ती हवी आहे त्याच्यापासून तो घेतला जाणार आहे. तर त्याला म्हणजे थोडं कमी खर्चामध्ये ती मूर्ती उपलब्ध होणार आहे. पंचधातूची त्या मूर्ती आहेत. आपण 9 इंचापासून ते 8 फुटापर्यंतच्या मूर्तींचा आपण आणलेला आहे. पण ज्या लोकांना बौद्ध उपासकांना एक फूट असेल, 9 इंच असेल, 2 फुटाची असेल किंवा 8 फुटाची असेल, अशा मूर्त्या ज्यांना हव्या असतील त्यांनी संदेशभूमीशी एवढ्या आज आणि उद्यामध्ये संपर्क साधला पाहिजे. आणि आपण त्यांना जो काही कस्टम ड्युटी असेल, ट्रान्सपोर्टचा खर्च असेल, त्यांनी तेवढा तो जमा करायचा आहे आणि तो पैसा भरल्यानंतर त्यांना ती मूर्ती 31 जुलैला दिली जाईल. आणि कारण आपण 2016 पासून संदेशभूमीला स्मारक व्हावं म्हणून आपण एक आंदोलन उभं केलेलं आहे. त्याचा पाठपुरावा आपण शासन दरबारी करत आहोत. सर्व पुरावे आपण गोळा केलेले आहेत, शासनाचे सर्व पुरावे आहेत, ते सर्व पुरावे आपण शासनाला दिलेले आहेत आणि आपण मंत्रालय लेवलला देखील त्याची चांगल्यापैकी आपण पाठपुरावा करून घेतलेला आहे. फक्त मध्यंतरीच्या लॉकडाऊनच्या काळामुळे त्या गोष्टीला थोडा उशीर झाला आणि नंतरच्या काळामध्ये त्याला जास्त प्रमाणामध्ये उशीर झालेला आहे. पण अपेक्षा आहे शासनाकडे आमची आली की लवकरात लवकर त्यांनी संदेशभूमीला बाबासाहेबांच्या जीवनाशी निगडीत असलेलं स्थळ असल्याने त्याला स्मारक म्हणून घोषित करावं आणि त्याला स्मारकाचा दर्जा देऊन पर्यटनाचा निधी आणि त्याचा विकास शासनाने करावा अशी आम्ही मागणी 2016 पासून करत आहोत. त्याला भविष्यामध्ये यश येईल ही अपेक्षा आहे. आणि धुळेकर जनतेला मी एक आपल्या माध्यमातून निमंत्रण देऊ इच्छितो की 31 जुलैला आपण सायंकाळी 5 वाजता संदेशभूमी या ठिकाणी संदेश कार्यक्रमाला, संदेश मेळाव्याला उपस्थित राहायचं आहे. आणि जे काही बुद्धाच्या मूर्त्या आपण वाटणार आहोत त्या मूर्त्या ज्या ज्या लोकांना हव्या आहेत ते लोक त्या ठिकाणी आल्यानंतर आपण एक 4:30च्या दरम्यानमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून आपण ती तथागत भगवान गौतम बुद्धाच्या ज्यांना ज्यांना मूर्त्या हव्या असतील त्या सर्व मूर्त्या आपण त्या ठिकाणी रॅलीने संदेश भूमीला आणणार आहोत. आणि नंतर एक 5-7 वाजता आपण ते गगन मलिकजी आणि अण्णा बनसोडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्या मूर्त्यांचं आपण वितरण करणार आहोत. तर या कार्यक्रमाला समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद द्यावा ही अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद.
किती माणसं निघते.